नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तिनी एकादशी व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णूची आराधना केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. यंदा ही एकादशी 3 सप्टेंबर 2025 रोजी येणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया की या परिवर्तिनी एकादशीचे महात्म्य काय आणि याची पूजा पद्धत कशी असावी. मित्रो, हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला एकादशीचे व्रत केले जाते. हा विशेष दिवस भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तिनी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला खूप महत्त्व आहे. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि साधकाला शाश्वत फळ मिळते अशी धार्मिक धारणा आहे. या एकादशीला पद्मा एकादशी आणि वामन एकादशी असेही म्हणतात. मित्रो, परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घाला. घराचे मंदिर स्वच्छ करा. पूजा सुरू करा. श्री हरी विष्णूचे ध्यान करा. शक्य असल्यास उपवास देखील ठेवावा. आता भगवान विष्णूला फळे, फुले, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करा. विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यानंतर विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. शेवटी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीसह सर्व देवी देवतांची आरती करावी. मित्रो, एकादशी व्रतामध्ये काय करावे तेही आपण समजून घेऊया. एकादशी व्रतामध्ये गोड खा. उपवासात तुम्ही आंबा, द्राक्षे, केळी, सुकामेवा खाऊ शकता. ह्या व्रतामध्ये मौन, जप, कीर्तन आणि शास्त्राचे पठण लाभदायक ठरते. भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करा आणि परमेश्वराचे ध्यान करा. मित्रो, एकादशी व्रतामध्ये काय करू नये हेही आता समजून घेऊया. तर एकादशी व्रताच्या दिवशी सगळ्यात आधी राग टाळा. भोगात उरलेला प्रसाद स्वीकारावा. एकादशी व्रताच्या दिवशी केस कापू नये. उपवास करताना कोणावरही टीका करू नका. झोपणे, जुगार, वाईट बोलणे, चोरी, हिंसा आणि खोटे बोलणे यापासून दूर राहा. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने उपवासाचे पदार्थाचे सेवन करावे, इतर अन्न खाऊ नये. या व्रतामध्ये तामसिक अन्नाचे सेवन करण्यास सुद्धा मनाई आहे. तर मित्र, ही होती परिवर्तिनी एकादशी नेमकी कोणत्या तारखेला आहे आणि या परिवर्तिनी एकादशीचे महात्म्य काय याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.